नमस्कार मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोलामध्ये ज्येष्ठ मजुरांवर होत चाललेला अन्याय अत्याचार नेमका आहे तरी का? का या ज्येष्ठ मजुरांना डावलण्यात येत आहे? का त्यांना कामावरून बाद करण्यात येत आहे? ज्या ज्येष्ठ मजुरांनी वयाची 35 वर्ष म्हणजे 10,000 दिवस, 9,000 दिवस, कुणी 8,000 दिवस या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये घाम गाळून गमावलीत आणि रात्रंदिवस जमिनीमध्ये राबून जे काम त्यांनी केलं, पण त्यांना आजच्या या कंडिशनमध्ये डावलण्यात येत आहे. तर यामागची कारणे काय आहेत? आता हेच कारणे शोधण्यासाठी, त्याचप्रमाणे ज्येष्ठ मजुरांना न्याय कशा प्रकारे देण्यात येईल याकरता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक जिल्हाध्यक्ष बुद्धभूषण डी गोपनारायण यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे निवेदन देखील देण्यात आले. त्याचप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये होत असलेले हिवाळी अधिवेशन, या अधिवेशनात देखील निवेदन देण्यात आले. तसेच मोठ्या प्रमाणात प्रेस कॉन्फरन्स देखील बोलावण्यात आले. तसेच महासंचालकाकडे चौकशीची मागणी आणि दोषींवर कारवाईची मागणी या पक्षाने इथे केलेली आहे. आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामधील घोटाळा उघडकीस यावा याकरता माहितीचे अधिकार देखील टाकण्यात आलेले आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये हा जो 180 दिवसाचा GR आहे, हा GR काय आहे? या GRचं नेमकं म्हणणं काय आहे? आणि जे ज्येष्ठ मजूर आहेत यांना का घरी बसवण्यात आलेले आहे की ज्यांनी वयाची 35 वर्ष डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात सारखा घाम गाळलेला आहे? यामागे कुठलं कारण आहे? जे अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, यांचा यामागे काय फायदा आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये ज्या ज्येष्ठ मजुरांनी वयाची 35 वर्ष घामगाळीत काम केलेत त्यांना आज डावलून घरी बसवण्यात आलेले आहे आणि त्यांच्यावर कुठल्या प्रकारची कंडिशन आज आलेली आहे, आपण हे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काय डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं?
आम्हाला कामावर घेत नाहीत ना, 179 दिवस झाले म्हणतात, तुम्ही कंट्रॅक्टमध्ये कामं करा. कंट्रॅक्टमध्ये कसे कामं करा? आमची ज्येष्ठता आहे ना, 8,000 9,000 आमची ज्येष्ठता असून हे म्हणतात कंट्रॅक्टमध्ये कामं करा. यायनं कुठून आणला कंट्रॅक्ट? आ यंदाच आणला कंट्रॅक्ट, याच्या अगोदर का नाही आणला यायनं कंट्रॅक्ट? यायच्या हाती आहे का? यंदाच काढलं यायनं. 179 दिवस भरले तर, आणि 180 रुपये तर रोज आहे आम्हाला. 180 रुपये रोजात काय होईल तुम्ही सांगा बरं? हा कसं खावा आम्ही त्याच्यात, काय करा आणि काय नाही. 180 रुपये रोज आहे का या जमान्यात कोणाले? हा किती यायले पगार आहे तर? यायले पगार असून एक महिना यायचा पगार जरासा लेट झाला तर कसे करतात? पगार नाही झाला, पगार नाही झाला. आमचे तर 1 तारखेचा पगार 20 तारखेले, 20 तारखेचा पगार 25 तारखेले. आम्ही उधार पाधार आणून दुकानदार देतात म्हणून बरं आहे, नाही दिलं तर त्याचे पैसे आम्हाला नेऊन द्यावं लागतात का नाही? काहीतरी करून. यायला आमची गरीब गुरदाची कदर आहे काय? हे मोठे होऊन बसले, कोणाच्या माता मोठे होऊन बसले हे? जमिना गेल्या या गाववाल्याच्या सगळ्या, म्हणून हे साहेब लोक झाले. म्हणून यायले एवढाले पगार आहात आणि आम्हाला हलकट समजतात मजुराले. आम्ही त्या जमिनीत राबून राहिलो ना, आम्ही बियाणं तयार करून देऊन राहिलो ना, बियाणं आमच्या माता इकून राहिले ना. हे यायले कितलाले पैसा भेटून राहिला ना बियाण्याच्या भरोशावर. हे काय काय करून राहिले? यायच्या तोंडापाशी गेलं की आम्हाला काय म्हणतात, हो हो तुम्हाला उद्या घेतो आम्ही उद्या. आणि सँक्शनच नाही आलं. यायनं सँक्शन कुठून काढलं? हे सँक्शन काय आहे हे आम्हाला समजत नाही. आम्ही अडाणी लोक, आम्हाला हे हलकटासारखे त्यातून वापस पाठवतात. हे यायच्या बापदाद्याच्या घरच्या जमिना गेल्या काय? यायच्या बापदाद्याची जमीन होय काय? हे आम्हाला हलकट पाहतात. आमच्यावर यायनं मजबुरीचे दिवस आणले.
3 महिने
हे 3 महिने झाले आम्ही घरी आहो. दिवाळी दसऱ्याचे महिने यायना आमचे पगार तर आम्हाला नाहीतच नाहीत, मजुरीच नाही तर ते पगार देतीन कसे? यायना आमचे पगार द्यावा लागत होते, आमचे दिवस भरून काढा लागत होते.
भेटायला गेलं तर भेटू नाही देत.
यायच्या का घरचे होते काय? यायच्या जोडून द्यावं लागते, यायच्या पगारातून द्यावं लागत होते काय? का नाही दिले आम्हाला?
भेटायला गेलं तर भेटू नाही देत.
भेटायला गेलं त्या दिवशी तर आम्हाला भेटू नाही दिलं. नाही नाही, नाही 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 भेटू नका म्हणे.
हम्म.
हा 4 वाजताचा टाइम आहे भेटायचा.
जे लोक मारायला गेले त्याचे दिवस
सांगा
त्याचे दिवस
काढले.
मग आता गरीब गुरदावर एवढा अन्याय करून राहिले.
चार माणसाचे काढले तीन दिवस हजेऱ्या काढल्या संपातल्या चार माणसाच्या, दोन लँडलेस वाल्याच्या आणि दोन आपल्या मजुराच्या.
हा ना मग मग त्याने गचप्पे धरले त्याचे.
मग त्याला नियम नव्हते का संपातले?
तुम्ही किती दिवस झाले काम करून राहिले? किती दिवस झाले तुम्ही काम करून राहिले तिथं?
आम्हाला 35-36 वर्ष होऊन राहिले काम करून राहिलो. उली उली लेकरं होते आमचे, एवढाले लेकरं ताने ताने टाकून आम्ही कामाले जात जाऊ.
ताने ताने लेकरं घेऊन कामं केले ना,
अन कामाले जाऊन पहिले साहेब लोक तरी काही ना काही गरीब गुरबाची हाक घेत. हे कुठून आले काय जण लुच्चे, कशीच हाक घेत नाहीत आमची.
यायला कदर नाही.
यायला कायच्याच कदरा नाहीत गरीब गुरदाच्या. सांगा मग आता आम्ही कुठे जा पोट भरायले, बाहेर गाई जा का पोट भरायले? इकून तिकून हे घरी राहिलं तर जा लागते आम्हाला बाहेर खेळायले, जा लागते दही गावले, नाही तर जा लागते त्या घुसरले. मग इथल्या दूर दूर आम्ही कामं करून कसे पोट भरावं सांगा बरं.
एवढी ज्येष्ठता असून
एवढी ज्येष्ठता असून या लोकांना आमच्यावर उपासमारीचे दिवस आणले, आमच्यावर किती अन्याय करून राहिले. यायला गरीब गुरदाची कदर आहे काय? किती
ज्या लोकांची ज्येष्ठता नाही आहे ते
ते चालू आहेत कामावर सध्या, सध्या चालू आहेत.
ते चालू आहेत कामाले सध्या,
सध्या चालू
म्हणजे
सध्या चालू आहेत.
आहेत.
त्याला बी 180 नियम लागू केला, म्हणजे त्याचे काहीच दिवस नाहीत असे.
हो हो, त्याले ते सध्या चालू आहेत कामावर.
तीच बाय सुरू आहेत आता माझ्या ब्लॉकवर, वणीवर तीच बाय, हो वणीवर, वणीवर, वणी ब्लॉकवर.
वणी रंभापूरले इथं वणीवर
आमच्या ब्लॉकवर 40 बाया सुरू आहेत.
म्हणजे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं जे वणी ब्लॉक आहे
हो अलग अलग ही भागात
हो,
तरी 40
ना,
आणि
बाया चालू आहेत.
हो वणी 40-40 मागच्या बाया, पण ते त्या नियमातही बसत नाहीत.
ब्लॉक आहे, आणि ब्लॉक, हा आणि ब्लॉकवर आमच्या ब्लॉकवर 40 बाया चालू आहेत,
जे त्या नियमात बसत नाही ते बाया चालू आहेत.
तेही चालू आहेत.
ते चालू आहात आणि जे नियमात बसणारे त्या घरी आहात, त्याला 180 का झाले जा घरी आता.
हो, घरी आहे. मग बाहेर गावून मजूर आणून राहिले ते कॉन्ट्रॅक्टमध्ये.
टाले आणून राहिले ते.
टाले आणून राहिले भरू भरू. म्हणजे आम्हाला घरी ठेवून राहिले आणि त्याले कामाला घेऊन राहिले.
ठेकेदार लोक पैसे खाऊ राहिले. ठेकेदार लोक पैसे खाऊ राहिले.
हो, ठेकेदार लोक आहे हो.
ठेकेदार पहिले
ठेकेदार.
तुम्ही साहेब साहेब लोकांना भेटले नाही का?
भेटलो आम्ही साहेब लोकाले, पण त्यानं आम्हाला एक दोन वेळा भेटू नाही दिलं. नाही म्हणतात ते कॉन्ट्रॅक्टमध्ये दिलं, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर घरी चालले जा.
काही वकिलाच्या थ्रू तुम्ही काही?
नाही, आम्ही नाही केलं वकिलाच्या तर्फे कोणतीच गोष्ट नाही केली, कारण की आमची ज्येष्ठता होती. आम्ही काही कुठे गेलो नाही आजपर्यंत. आमच्यावर असे दिवस नव्हतेच ना.
वकिलाच्या तर्फे आमच्या केसेस होत्या. त्यानं तोडजोडीत आम्हाला आश्वासन दिलं तर एका महिन्याच्या नंतर कोटा बनवू. त्यानं कोटा बनवला नाही, त्याच्यातही ते पैशाला ज्येष्ठताप्रमाणे काम देऊ उपलब्ध प्रमाणे. आता त्यानं 79चं आणलं, ते त्याच्यातही फसेला.
आणि काय म्हणतात तुम्हाला, कुठे जा तुम्ही?
हो, ते कुठे जा बा, 79चं हेच नाही होत.
कुठे जा. वरूनच आहे म्हणतात, तिकडूनच आदेश आहे म्हणतात आम्हाला.
आम्हाला ज्येष्ठताप्रमाणे त्यानं कोटा बनवायचं हे केलं.